गणित दिलं बघा, x च्या वीस टक्के बरोबर y, y च्या वीस टक्के बरोबर z आणि z च्या वीस टक्के बरोबर दोनशे सहासष्ट पॉईंट ऐंशी आहे, तर x बरोबर किती? तर सर्वप्रथम आपण हे गणित ट्रिक्सने सोडूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला याचा कन्सेप्ट समजून सांगतो. ट्रिक्स कशा प्रकारची बघा, ट्रिक्स आहे वीस टक्के म्हणजे किती, तर सर्वप्रथम वीस टक्के म्हणजे एक छेद पाच. मग x च्या वीस टक्के म्हटलेलं आहे, x च्या चाचीच्या चाचा चाचीचे आलं तर आपण गुणाकार करतो. वीस टक्के म्हटल्यानंतर एक छेद पाच. आता हे वीस टक्केचे एक छेद पाच कसे होते आपण ते कन्सेप्टमध्ये समजून घेऊ. एक छेद पाच काढले, हा झाला तुमचा y, वायचा वीस टक्के म्हणजे याचा एक छेद पाच आणि z हा झाला z आणि झेडचा एक छेद पाच बरोबर दिलेला आहे दोनशे सहासष्ट पॉईंट ऐंशी. मग x गुणिला एक छेदामध्ये एकशे पंचवीस बरोबर दोनशे सहासष्ट पॉईंट ऐंशी. x बरोबर हा छेदातला आहे, इथे भागाकारात आहे, तिकडे पाठवला हा गुणाकारात होईल, म्हणजे दोनशे सहासष्ट पॉईंट ऐंशी गुणिला एकशे पंचवीस, तर ह्याचं उत्तर येतं तेहतीस तीनशे पन्नास गुणाकार केल्यानंतर. ठीक आहे, हे झालं शॉर्ट ट्रिक. आता लॉंग ट्रिकने म्हणजे कन्सेप्टने समजून घेऊ ह्या गोष्टी कशा होतात आणि काय करायला पाहिजे. ठीक आहे, कन्सेप्ट समजून घेऊ याच्या मागचा. सर्वप्रथम मी सांगतो की वीस टक्क्याला वी एक छेद पाच कसं लिहितात. सर्वप्रथम मी तुम्हाला सजेस्ट करेल की वीस टक्के बरोबर एक छेद पाच आहे हे रट्टा मारा, म्हणजे परीक्षेमध्ये तुमचा वेळ वाचेल. ठीक आहे, पहिले आता समजून घेऊ याच्या मागचा कन्सेप्ट काय. या पर्सेंट हा जो चिन्ह दिसत आहे शेकडेवारीचं, याला इंग्लिशमध्ये म्हणतात पर सेंट. पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी, म्हणजे प्रत्येक शंभरामागे वीस. म्हणून काय करत असतो, हे चिन्ह दिसलं की आपण भागीला शंभर करत असतो. शेकडा म्हणजे सुद्धा शंभर असतो, शेकडेवारी त्याच्यामुळेच म्हणतात की शंभरामागे असतो. मग हा शून्य हा शून्य घटला, इथे बे एक बे, बे पंच दहा. हे कळालं. आता वीस टक्क्याला एक छेद पाच कुठून म्हणतात, तर पाचचा एक भाग म्हणजेच वीस टक्के असतो. मग आता पुढे गणितावरती लक्ष देऊया. एक्स, आता मी काय सांगितलं होतं तुम्हाला, चे चा ची चा चाचा चाची चाचे असे शब्द दिसलं तर त्याचा अर्थ असतो की गुणाकार घ्यायचा. त्याचा अर्थ दिसतो काय, गुणाकार घ्यायचा. मग एक्सचे वीस टक्के, एक्सचे वीस टक्के म्हणजे काय, तर मी लिहिलं एक्स चे वीस टक्के, मी डायरेक्ट लिहितो वीस टक्केवारी म्हणजे भागीला शंभर, टक्केवारीचं चिन्ह म्हणजे भागीला शंभर. एक्सचे वीस टक्के, आता ही एक्सचे वीस टक्के काय दिलेलं आहे गणितामध्ये, y आहे. हे काय झालं तुमच्यासाठी, y झालं. मग पुढे अजून दिलेलं आहे की वायचे वीस टक्के, मग हा जर y असेल तर ह्याचे जर मला वीस टक्के काढायचे असेल तर ह्याला वीस टक्क्याने गुणावं लागेल. मग ह्याचे वीस टक्के म्हणजे काय, वीस भागीला शंभर. हा काय आला, वायचे वीस टक्के बरोबर z, म्हणजे ह्याचे वीस टक्के वायचे जर वीस टक्के काढले तर तो काय आला z. आणि झेडचे वीस टक्के म्हटलेलं आहे पुढे, झेडचे वीस टक्के काढायचे असेल तर परत त्याला वीस टक्के चाचीचे आलेलं आहे, म्हणून गुणीला किती येणार आहे, गुणीला वीस टक्के भागीला म्हणजे टक्के आहे म्हणून भागीला शंभर. तर हे किती यायला पाहिजे? ह्या झेडचे वीस टक्के, हे झेड इथपर्यंत आलेलं आहे समजा, ठीक आहे, झेडचे वीस टक्के इथपर्यंत आलेलं आहे, हा झेड आहे आणि झेडचे वीस टक्के हे, तर हे किती आलेलं आहे? दोनशे सहासष्ट पॉईंट ऐंशी. मग आता ह्याला जर सॉल्व्ह केलं तर वीस एक वीस, वीसा पंचे शंभर, वीस एक वीस, वीसा पंचे शंभर, वीस एक वीस, वीसा पंचे शंभर, म्हणजे एक्स गुणीला एक छेदामध्ये पाच गुणीला पाच पंचवीस, पंचवीस गुणीला पाच एकशे पंचवीस बरोबर येतं दोनशे सहासष्ट पॉईंट ऐंशी. मग एक्स बरोबर इथे हे भागाकारात आहे एकशे पंचवीस, तिकडे पाठवला, हा गुणाकारात जात असतो, दोनशे सहासष्ट पॉईंट ऐंशी गुणीला एकशे पंचवीस. मग आता यांचा गुणाकार करून घेऊ आपण इथे, म्हणजे आपलं उत्तर किती येतं ते बघूया. दोनशे सहासष्ट दोनशे सहासष्ट पॉईंट ऐंशी गुणीला एकशे पंचवीस, हा शून्यला शून्य, पंचे आठ चाळीस, हातचे आले चार, पाच सक तीस आणि चार चौतीस, हातचे आले तीन, पाच सक तीस आणि तीन तेहतीस, हातचे किती आले एक, पाच सक तीस आणि तीन तेहतीस, हातचे आले तीन, पाच दोन्ही दहा आणि तीन तेरा. ठीक आहे, प्लस आता कशाने गुणणार मी? दोनने, शून्यला शून्य, आठ दोन्ही सोळा, हातचा किती आला एक, बे सकूम बारा, बारा आणि एक तेरा, हातचा आला एक, बे सकूम बारा आणि हातचा आला एक तेरा, हातचा परत एक आला, बे दोन्ही चार आणि एक पाच, परत हा प्लस प्लस, मग एकने गुणलं, हा शून्य आठ सहा सहा आणि दोन यांची बेरीज जर केली तर हा शून्य हा शून्य, सहा आणि चार दहा, हातचा आला एक, आठ आणि एक नऊ, नऊ तीन नऊ आणि तीन बारा आणि तीन पंधरा, हातचा आला एक, तीन दोन्ही सहा, सहा सहा बारा आणि एक तेरा, हातचा आला एक, सहा सात, सात आणि पाच बारा आणि एक तेरा, हातचा आला एक, किती झाले तेहतीस तीनशे पन्नास. आणि पॉईंट नंतर पॉईंट नंतर दोन संख्या होत्या, पॉईंट नंतर दोन संख्या ठेवा, मग एवढा उत्तर तुमचं असेल, किती आलं तेहतीस तीनशे पन्नास. ठीक आहे, मग एक्सची किंमत आली, तुम्हाला एक्सचीच किंमत विचारली होती तेहतीस तीनशे पन्नास, कसंही केलं तरी तुमचं तेच उत्तर येणार आहे. हे आपला टेलिग्राम ग्रुप आहे, ह्याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न पाठवू शकता. हा आपली मंथली मेंबरशिप आहे, याच्यामध्ये एक ऑटोपेचा ऑप्शन आहे जो यूट्यूबद्वारे बाय डिफॉल्ट दिला गेलेला आहे, तो कॅन्सल करावा. हे आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे. धन्यवाद.